युनायटेड सिग्मा रुग्णालयाच्या वतीनं पक्षाघात आणि मधुमेह सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. यात रुग्णांना मोफत उपचार दिले जाणार आहेत. राष्ट्रीय पक्षाघात आणि मधुमेह दिनाचे औचित्य साधून मधुमेह मोफत तपासणी आणि मार्गदर्शन शिबिराचे आयोजन दोन ते सात नोव्हेंबर दरम्यान करण्यात आले आहे. आजार होण्यापूर्वी काय काळजी घ्यावी, आजार झाल्यास उपचार काय आहेत आणि पुढील धोका टाळण्यासाठी काय करावे याविषयी मार्गदर्शन करण्यात येणार आहे, अशी माहिती युनायटेड सिग्मा रुग्णालयाचे सीईओ डॉक्टर अजय रोटे यांनी दिली. डॉक्टर रोटे म्हणाले की मधुमेहाविषयी सखोल माहिती या शिबिरात देण्यात येणार आहे. त्यासाठी तपासणी आणि उपचार मार्गदर्शन शिबिर पूर्णपणे निशुल्क आयोजित केले आहे. त्याचा अधिकाधिक रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले.
चे C M D doctor Unmesh Takalkar यांच्या मार्गदर्शनाखाली युनायटेड सिग्मा हॉस्पिटलचे न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर पांडुरंग वट्टमवार आणि मी डॉक्टर अजय रोटे, मधुमेह तज्ज्ञ आणि सी ई ओ, आम्ही दोन ते आठ नोव्हेंबर या दरम्यान एका आठवडाभर कार्यक्रमाचं आयोजन केलं. या दरम्यान दोन तारखेपासून सात तारखेपर्यंत दररोज सकाळी आठ ते दहा या वेळामध्ये रुग्णांची निःशुल्क तपासणी केल्या जाईल आणि आठ तारखेला रुग्ण तसेच त्यांचे नातेवाईक आणि जनरल पब्लिक यांच्यासाठी अवेअरनेस प्रोग्राम लेक्चर आम्ही आठ तारखेला सकाळी नऊ ते बारा या वेळात युनायटेड sigma hospital मध्ये आयोजित केलेला आहे.
Twenty-nine seconds.